श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, आपल्या या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत आहे आणि आज आपण बघणार आहोत फेब्रुवारी महिन्याचे तूळ राशीचे राशी भविष्य. म्हणजेच मित्रांनो बघा की तूळ राशीच्या व्यक्तींना जो फेब्रुवारी महिना आहे तो कसा असणार आहे, येणारा जो किंवा चालू असलेला जो फेब्रुवारी महिना आहे तो तुमच्यासाठी कसा असणार आहे, तुमचे आरोग्य कसे असणार आहे, नोकरदार वर्गासाठी कसा असणार आहे, त्याचप्रमाणे तुमचे जे विद्यार्थी असतील विद्यार्थ्यांसाठी येणारा फेब्रुवारी महिना कसा असणार आहे, ज्यांचे लग्न झालेले आहे अशा व्यक्तींची जीवनामध्ये काय घडणार आहे याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. मित्रांनो, सध्या फेब्रुवारी महिना चालू झालेला आहे आणि फेब्रुवारी महिना हा तुमच्यासाठी कसा असणार आहे ते आपण सविस्तर आता बघणार आहोत. तत्पूर्वी आपण जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा. आपले जे मित्रमंडळी असतील, नातेवाईक असतील त्यांना हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. तर चला मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो बघा की तूळ रास, तूळ रास ही राशीचक्रातली सातव्या नंबरची रास आहे. अतिशय धाडशी, पराक्रमी अशी रास म्हणजे तूळ रास आणि तूळ राशीचे स्वामी हे शुक्र ग्रह ग्रह आहेत. मित्रांनो, तूळ राशीचे व्यक्ती अतिशय पराक्रमी असतात, धाडशी असतात. अशा तूळ राशीच्या व्यक्तींना फेब्रुवारी महिना कसा असणार आहे आणि फेब्रुवारी महिन्यात काय नवीन असं घडणार आहे, तुमचं भाग्य कसं असणार आहे ते आपण आता जाणून घेणार आहोत. तुम्ही जर मित्रांनो चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ अशी नक्की लिहा. आपण कुठल्या गावातनं, कुठल्या शहरातनं हा व्हिडिओ बघत आहात हे सुद्धा कमेंटमध्ये नक्की सांगा. तर चला मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. पहिल्यांदा बघूया मित्रांनो की तुमचं आरोग्य कसं असणार आहे. तूळ राशीच्या व्यक्तींचं आरोग्य फेब्रुवारी महिन्यात अतिशय चांगला असणार आहे, परंतु थोडेसे तुम्हाला पोटाच्या आजाराकडे लक्ष द्यायचं आहे. मित्रांनो, पोटदुखीची समस्या तुम्हाला उद्भवणार आहे किंवा तुमच्या खाण्यापिण्याच्या सवयीमुळे तुमचे पोट दुखू शकते. त्यामुळे खाण्यापिण्याच्या सवयी चांगल्या लावा. जर तुम्ही फास्ट फूड खात असाल तर त्या बदला आणि आपलं घरातील व्यवस्थित अन्नपदार्थ खा. जर तुम्ही प्रवासाला निघणार असाल तर जास्तीत जास्त घरचा अन्नपदार्थ कसं खाता येईल, घरातून कसं काय घे घेऊन जाता येईल याची काळजी तुम्ही घेतली पाहिजे. म्हणजेच काय की पोटाच्या विकाराकडं म्हणजेच पोटाच्या आजारावर लक्ष द्या. बाकीचा शोल्डरचा पेन तुम्हाला होऊ शकतो, म्हणजेच काय की शोल्डरचं दुखणं तुमचं वाढू शकतं. त्यामुळे शोल्डर तुमच्या दुखण्यावर पण लक्ष ठेवा, हातपायाच्या दुखण्यावर तुमचं लक्ष ठेवा. येणाऱ्या फेब्रुवारी महिना तुम्हाला बाकीचे कुठल्याही प्रकारचे आजार हे जाणवणार नाही. त्यानंतर बघूया मित्रांनो की शिक्षण. मित्रांनो, राहू हा तुमचा पाचव्या स्थानावर आहे. फेब्रुवारी महिन्यात राहू तुमच्या पाचव्या स्थानावर आहे. त्यामुळे बघा की तांत्रिक शिक्षण तुम्ही घेऊ शकता. म्हणजे तांत्रिक शिक्षणात तुम्हाला आवड निर्माण होऊ शकते. म्हणजेच काय ए आय दुनिया असेल किंवा कुठल्याही प्रकारचं तांत्रिक शिक्षण असेल त्यात तुम्ही आवड निर्माण होणार आहे आणि तुम्ही त्या तांत्रिक शिक्षणात पुढे जाणार आहात. त्याचप्रमाणे मित्रांनो बघा की तुम्ही शिक्षणासाठी बाहेरगावी सुद्धा जाऊ शकता. राहूच्या प्रभावामुळे तुम्ही एखाद्या चांगली आयडिया, चांगली कल्पना तुम्हाला शिक्षणाच्या बाबतीत येऊ शकते. म्हणजेच तुम्ही राहूच्या प्रभावामुळे चांगलं एखादं शिक्षण घेऊ शकता. चांगल्या ठिकाणी तुमचं करिअर तुम्हाला आयडिया येऊ शकते. एखाद्या करिअरच्या बाबतीत तुम्हाला आयडिया येऊ शकते. तुम्ही एखाद्या विदेशात सुद्धा शिक्षणासाठी जाऊ शकता. त्याचप्रमाणे तांत्रिक शिक्षणासाठी तुम्ही बाहेरगावी सुद्धा जाऊ शकता. येणारा जो फेब्रुवारी महिना आहे तो विद्यार्थी वर्गासाठी अतिशय चांगला असणार आहे. शिक्षणाच्या बाबतीत तुम्हाला चांगला प्रभाव पड तुमचा पडणार आहे. एखादा चांगला मार्गदर्शक तुम्हाला उपलब्ध होणार आहे आणि त्याच्या मार्गदर्शनाखाली तुम्ही चांगलं यश हे मिळवणार आहात. फेब्रुवारी महिन्यात विद्यार्थी वर्गाच्या जर परीक्षा असतील, स्पर्धा परीक्षा असेल, त्यात त्यांना चांगलं यश मिळणार आहे. त्यानंतर बघूया की मित्रांनो की वैवाहिक जीवन. मित्रांनो, वैवाहिक जीवन हे तुमचं अतिशय चांगलं असणार आहे. नव्वद टक्के तुमचं वैवाहिक जीवन हे अतिशय चांगलं असणार आहे. परंतु दहा टक्के हे थोडंसं तुमच्या आपापसात भांडण होतील. एखादा छोटा शब्दाचा मोठा अर्थ काढला जाऊ शकतो आणि एखाद्या छोट्या भांडणाचं मोठ्या भांडणात रूपांतर हो होऊ शकतं. त्यामुळे थोडंसं जर तुमचा एखादा शब्द तुमच्या जोडीदाराला लागला तर तुम्ही थोडीशी माघार घ्या आणि माघार घेतल्यानंतर तुमचे दिवस आनंदात जाईल. थोडं शब्दाला शब्द लागून तो वाढत जात असतो. त्यामुळे थोडीशी आपल्या बोलण्यावर काळजी घ्या. तुमचा शब्द तुमच्या जोडीदाराला लागणार नाही याची काळजी घ्या आणि थोडंसं छोट्या गोष्टीचं मोठ्या भांडणात रूपांतर होणार नाही याची काळजी तुम्ही वैवाहिक जीवनात घेतली पाहिजे. ज्यांचे लग्न झालेले नाही अशा व्यक्तींची लग्न येणाऱ्या फेब्रुवारी महिन्यात जमू शकतात किंवा तुम्हाला स्थळ चांगले येऊ शकते. मित्रांनो, ज्यांना लग्नाची अपेक्षा आहे त्यांचे लग्न येणाऱ्या फेब्रुवारी मार्च महिन्यात नक्कीच होणार आहे, तुमचं जमणार आहे. त्यानंतर बघूया मित्रांनो की नोकरदार वर्गासाठी नोकरदार वर्गासाठी येणारा जो फेब्रुवारी महिना आहे किंवा चालू असलेला फेब्रुवारी महिना हा तूळ राशीच्या व्यक्तींना अतिशय आनंदाचा असणार आहे. मित्रांनो बघा की तुमच्या नोकरीतील ज्येष्ठ जे व्यक्ती असतील किंवा तुमचे जे अधिकारी असतील ते तुम्हाला एखादा चांगला चांगलं तुम्हाला एखादी जबाबदारी देतील आणि ती जबाबदारीसुद्धा तुम्ही चांगल्या प्रकारे पार पाडणार आहात. तुमचे जे वरिष्ठ असतील ते वरिष्ठ तुमच्या कामावर खुश होणार आहेत मित्रांनो. त्यामुळे तुम्हाला पगारवाढसुद्धा येणाऱ्या फेब्रुवारी महिन्यात, मार्च महिन्यात होऊ शकते. मित्रांनो, पगारवाढ होऊ शकते, त्याचबरोबर एखादं चांगलं पद तुम्हाला मिळू शकतं. एकंदरीत काय, नोकरदार वर्गासाठी फेब्रुवारी महिना अतिशय आनंदाचा असणार आहे. तुम्ही कुठेतरी प्रवास, कामानिमित्त प्रवाससुद्धा करणार आहात आणि प्रवास पण तुमचा एखाद्या चांगल्या ठिकाणी, ज्या ठिकाणी फिरण्याचा फिरण्याचे स्पॉट आहे त्या ठिकाणी तुमचा प्रवास होऊ शकतो. कामानिमित्त तुम्ही जाऊ शकता. त्यामुळे एकंदरीत आनंदाचं वातावरण तुमच्या नोकरीमध्ये असणार आहे. भाग्य मित्रांनो, पंचम पंच पाचव्या स्थानी राहू आहे, सातव्या स्थानावर शनी आहे. त्याचप्रमाणे तुम्हाला गुरुग्रहाची सुद्धा साथ मिळणार आहे. त्यामुळे भाग्य तुमचं अतिशय चांगलं असणार आहे. जर एखादी जमीन खरेदी करायची असेल, घर खरेदी करायचे असेल तर पंधरा फेब्रुवारीनंतर ते खरेदी करा आणि ते तुम्हाला चांगलं आणि भाग्याचं असणार आहे. परंतु एखाद्या ठिकाणी इन्व्हेस्टमेंट करायचे असेल तर ज्या ठिकाणी तुम्ही इन्व्हेस्टमेंट करणार आहात तिथले जे तो तज्ज्ञ असतील त्या तज्ज्ञांना विचारून एखाद्या ठिकाणी इन्व्हेस्टमेंट नक्कीच करा. स्त्री वर्गाला एखादे चांगले दागदागिने खरेदी करण्याचा चांगलं भाग्य मिळू शकते. एखादी चांगली वस्तू स्त्रीवर्ग खरेदी करू शकतो किंवा वाहन खरेदी करू शकतात. महिला वर्गाला येणारा फेब्रुवारी महिन्यात काही ना काही खरेदी करण्याचा चांगला योग आहे. मित्रांनो, व्यावसायिक लोकांसाठी सुद्धा येणारा फेब्रुवारी महिना अतिशय आनंदाचा असणार आहे. एखाद्या चांगल्या तुमचे जे उधारी असेल ती उधारी वसूल तुमची होऊ शकते. एखाद्या ठिकाणी तुमचे पैसे अडकले असतील ते पैसेसुद्धा तुमचे वसूल होऊ शकतात. येणारा जो फेब्रुवारी महिना आहे किंवा चालू असलेला फेब्रुवारी महिना हा तूळ राशी व्यक्तींसाठी अतिशय आनंदाचा आणि चांगला असणार आहे. परंतु तुम्हाला थोडीशी काळजी घ्यायची आहे मित्रांनो. वाहन चालवत असताना वाहनाच्या वेगावर तुम्हाला नियंत्रण ठेवायचं आहे. मित्रांनो, वाहन हे चालवत असताना तुम्ही थोडंसं वाहन नियंत्रणात चालवा, वाहनाच्या वेगावर तुम्ही नियंत्रण ठेवा, कुठल्याही प्रकारचा अपघात हा होणार नाही. मित्रांनो, थोडासा अपघात टाळण्याची अपघात होण्याची शक्यता आहे, परंतु किरकोळ अपघात होण्याची शक्यता आहे, तो पण सुद्धा वाहनाच्या वेगावर तुम्ही नियंत्रण ठेवले, वाहक जर वाहन जर व्यवस्थित चालवले तर कुठल्याही प्रकारची अडचण ही तुम्हाला जाणवणार नाही. महिला वर्गाने सुद्धा स्वयंपाकघरात काम करत असताना तुम्हाला लागणार नाही, कापणार नाही याची काळजी महिला वर्गाने घेतली पाहिजे. आणि तुम्ही हळूवारपणे तुमचं काम चाल सावकाशपणे तुम्ही काम करा. घाई गडबड अजिबात ही स्वयंपाकघरात काम करत असताना करू नका. त्यानंतर मित्रांनो बघा, ज्यांना नोकरी नाही अशा व्यक्तींना फेब्रुवारी महिन्यात नोकरी मिळण्याची दाट शक्यता आहे किंवा कमीत कमी तुम्हाला इंटरव्ह्यूसाठी सुद्धा बोलवणं येऊ शकतं. एखाद्या चांगल्या कंपनीत तुम्हाला ऑफर येऊ शकते, चांगल्या ठिकाणी तुम्हाला काम मिळू शकतं. पंधरा फेब्रुवारीनंतर तुम्हाला चांगले दिवस तुमच्या कामामध्ये येऊ शकतात किंवा तुम्हाला चांगलं काम मिळू शकतं. मित्रांनो बघा की तूळ राशीच्या व्यक्ती ह्या अतिशय धाडसी असतात, पराक्रमी असतात, परंतु तुम्ही तुमच्या जोडीदाराशी बोलताना किंवा ऑफिसमध्ये बोलताना थोडंसं तुमच्या शब्दावर, तुमच्या रागावर, तुमच्या बोलण्यावर तुम्ही नियंत्रण ठेवलं पाहिजे. समोरच्याला तुमच्या बोलण्याचा राग येणार नाही याची काळजी तुम्ही नक्कीच घेतली पाहिजे. मित्रांनो, तूळ राशीच्या व्यक्तींना फेब्रुवारी महिना अतिशय आनंदात जाणार आहे हे आता आपण बघितलं. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ असे नक्की लिहा. श्री स्वामी समर्थ.